कोणता नेता आहे गेल्या सत्तर वर्षामध्ये बुद्धाचं धम्माचं तत्वज्ञान आपल्या देशात कसं आहे आणि कुठे जायला पाहिजे याच्यावर तोंड उघडून सभागृहामध्ये दोन वाक्य बोलणाऱ्या नेत्याचं नाव सांगा. लवकर भाषण बंद करेन. नाही सांगू शकत म्हणजे भाषण बंद नाही होणार आता. विरोध सोडा, तुम्ही त्यांच्याकडे मागू नका प्लीज. मी हात जोडून सांगतो, मुळातच नागवे लोक आहेत, दिगंबर आहेत, त्यांच्याकडे कशाला काय मागता? ते भिकारी आहेत, ते आपल्याकडे मागायला येतात. हे काम कुणी करायचं आहे? हे काम तुम्ही आम्ही समाजाने करायचं आहे, कारण आपल्याला इथला धम्म हा एनलार्ज करत न्यायचा आहे. तो जगण्याचा भाग बनणार आहे, तो प्रतीकाचा भाग नाही. प्रतीक बदलत राहतात. आज दहा फुटाचा पुतळा येतो, उद्या पन्नास फुटाचा येतो. बदललं प्रतीक. प्रत्येकाच्या नादाला कृपा करून लागू नका, कारण व्यवस्था त्याच्यात घालून तुम्हाला मारायला लागली. अरे आमच्या पोरांना नोकऱ्या द्या असा मोर्चा मी चाळीस वर्षात बघितलेला नाहीये. चाळीस वर्षात मोर्चाच निघाला नाही नोकऱ्या द्या. मोर्चा निघतो कशासाठी? आमच्या गावात असं पाहिजे, आमच्या गावात तसं पाहिजे. ही जगण्या मरण्याची लढाई आहे, तिच्यापासून तुम्हाला गाफील करण्यात आलं. अजून करतील. आपण डोळ्यावर पट्ट्या बांधलेल्या आहेत गांधारी सारख्या, कारण कुणीतरी सांगितलं बाईने डोळ्यावर पट्टी बांधली ना त्याच्या मागे लई तेज तयार होतं. कसलं डोंबलातलं आले तेज, त्याच्यामुळे काय मोबाईल चार्ज होतो का? बाहेर पडा त्याच्यातून, अशा कल्पनांच्या मधून. ह्या तुम्हाला विकासाकडे नेत नाहीत, तुम्हाला विनाशाकडे नेतात. शेवटच्या मुद्द्याकडे येतो. धम्म स्वीकारल्यानंतर काय होतं? मी पण अभ्यास करत करत आज स्वीकारू उद्या स्वीकारू, मला धम्म देणारा वेगळा पाहिजे होता, तिथे माझ्याबरोबर थांबणारा वेगळा पाहिजे होता, ते काय जमत नव्हतं. कारण काही झालं तरी मला रुपाताई कुलकर्णींच्या हस्तेच दीक्षा घ्यायची होती. नागपूरमध्ये संघाच्या मानेवर पाय ठेवून पहिल्यांदा धम्म स्वीकारणारे बहादरीन बाई ती होती, तिनं आपल्याला दीक्षा दिली पाहिजे. माझा एक मित्र भंते पण होता, तो आला पाहिजे तिथे, रावसाहेब आले पाहिजे तिथे, कवी यशवंत महानोर आले पाहिजेत. आता हे पण भंपकपणाचं आहे. धम्म स्वीकारायचं तर नीट जाऊन स्वीकार ना, हे कंडिशनिंग होणं काय?
बरोबर नव्हतं, पण मी केलं. पन्नासाव्या वर्षी धम्म मी स्वीकारला आणि तो जो एक मिनिटाचा दोन मिनिटाचाच कालावधी होता माझा, फार काही नव्हतं. त्रिशरण झाला झाला भंते म्हणाला जा, बुद्धिस्ट झाला. तो जो एक मिनिटाचा जो होता, मी आज माझ्या मनाला विचारतो की त्यावेळेला माझ्या आत काय घडत होतं. बाहेर फोटो काढत होते, सेल्फी काढत होते, आत काय घडत होतं? बुद्धाला ज्ञानप्राप्ती मिळाली तेव्हा आत काय घडत होतं? बाहेरच दिसलं, चेहरा तेजोमय झाला, कपाळ रुंद झालं, सगळे देवाने वर्षाव केला, पाऊस पडायला लागला, मोर नाचायला लागलं, फुलं सुगंधी झाली, मातीतून गंध आला, कारण बुद्धाला ज्ञान प्राप्ती. अंदर क्या हो रहा था मला पण अजून कळलेलं नाहीये. कारण बुद्ध ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर त्याला सारखे शिष्य म्हणत होते, तू काहीतरी बोल. बुद्ध बोलतच नव्हता बराच वेळ. का बोलत नाहीस तू? बुद्धानं सांगितलं, जे माझ्या आतल्या जगात घडून गेले ना ते व्यक्त करण्यासाठी माझ्याकडे शब्दच नाही आहेत. काय भारी उत्तर आहे. जे नवीन घडलंय, आजपर्यंत कधी घडलंच नव्हतं, ते व्यक्त करण्यासाठी नवीन लिंग्विस्टिक लागते, नवीन भाषा लागते. पहिल्यांदा भाषा तयार करतो ज्ञानी माणूस, मग तिच्या मदतीनं ते व्यक्त करतो. अनुभव घ्यायला पाहिजे. नुसतं जाऊ नका राव विहारामध्ये. ते काय आता टुरिस्ट सेंटर नाही आहे ते, किंवा कर्मकांड करायचं म्हणून जाऊ नका. तिथे गेल्यानंतर बुद्धाच्या तत्वज्ञानातला फक्त एकेका शब्दाचा अभ्यास करा, रोज एका शब्दाचा. आणि मग मला तुम्ही फोन करा, अंदर कुछ कुछ हो रहा है. आणि तो जो आनंद आहे ना, त्याचे वाटेकरी तुम्ही असता. काय होतं धम्म स्वीकारल्यानंतर? तुमच्या समोरचा कागद हादरता कामा नये, तर आतली दुनिया हादरायला पाहिजे. ती जोपर्यंत हादरत नाही तोपर्यंत तुम्ही बुद्धिस्ट नाहीये, तुम्ही डॉक्युमेंटरी बुद्धिस्ट. बरोबर आहे? आत काय झाले की नाही आपल्या? किती खोटं वागायचं स्वतःशी. बावीस प्रतिज्ञा म्हटला म्हटला नॉनव्हेज खायला जायचं, बावीस प्रतिज्ञा म्हटल्या म्हटल्या सत्यनारायण हुडकायला जायचं. हे का करतो? मुद्दाम नाही करत. तीन हजार वर्षाचा तुमचा जो डीएनए आहे तो सत्तर वर्षात लगेच बदलेल अशी अपेक्षा मी करत नाही. तसं करणं गैर आहे, कारण डीएनए बदलायची प्रोसेस ही खूप काळापर्यंत चालते. पण भंते तुम्हाला धक्का देतात, तुमच्या काळजात शिरतात, तुमची गती वाढवत असतात, ते आपण वाढवून घ्यायला पाहिजे. नगर जिल्ह्यामध्ये रावसाहेब कसबेंचं गाव आहे.
धर्मांतराला रावसाहेब कसबेंचे वडील घरातली घागर गहाण ठेवून मुंबईपर्यंत चालत आले आणि तिथून तिकीट काढून ते नागपूरला गेले. तसंच आले आणि येताना पुन्हा चालत, पैसे नव्हते. गावात येताना घुसताना मात्र त्याने अकोल्यामध्ये एक बादली विकत घेतली, एक दोर विकत घेतला आणि घराकडे न जाता गावाचा जो आड होता, विहीर होती, तिथे जाऊन ते त्या रहाटाचं पाणी ओढणार, तेवढ्या सगळे सवर्ण जमा झाले. ए मारा, ए मारा, विहीर शिवतो का, तिकडून निघ. खरं म्हणजे ती विहीर सुद्धा त्यांनीच बांधलेली होती, त्या विहिरीतलं पाणी त्यांनीच काढलेलं होतं. म्हारा म्हटल्यानंतर एकदम रानोबा पेटला. पाटील गावातून जाताना महार होता, पण नागपूर मरून येताना महार मेलेला आहे आणि बुद्ध जागा झालेला आहे. ये दुनिया हिलाने वाली बात हो गई नाही का? आता महार नाही म्हणायचं, मेला तो. पाटील म्हणाला असं कसं, महार कसं काय बुद्ध होईल? अरे होतो, माझ्या बाबासाहेबांनी पाच लाख लोकांना एका घोषणेत महाराचं बुद्ध करून टाकलेला आहे. सुरू झाला बुद्ध बोलायला आता, आणि महार मेलेला होता. आपण आपल्यावर काय परिणाम झालेला आहे? माझा बाप बुद्धिस्ट होता म्हणून तुम्ही आपोआप बुद्धिस्ट झाला. आधार कार्डवाले बुद्धिस्ट, रेशन कार्डवाले बुद्धिस्ट, तुम्ही काहीच नाही केलं राव. जन्माला आलं आलं बुद्धिस्ट मिळालं तुम्हाला, एक के ऊपर एक फ्री. किंमत नहीं कळत एक बुद्धिस्ट क्या होता है, उसकी टेस्ट क्या होती है, उसकी फिलॉसॉफी क्या होती है, ये आयडियोलॉजी क्या होती है, तो विचार न करता तुम्ही जाऊ नका. कारण आपल्या लोकांनाच तिकडे ओढण्याची भीती आहे. कारण इथल्या व्यवस्थेला सगळ्यात जास्त आतून बाहेरून भीती वाटते ती तुमची वाटते. कारण तुम्ही बंडखोराची लेकरं आहात, तुम्ही पाणी पेटवणाऱ्याची लेकरं आहात, तुम्ही मंदिर हादरवण्याची लेकरं आहात, तुम्ही राज्यघटना लिहिणाऱ्याची लेकरं आहात, म्हणून तुमची भीती वाटते त्यांना, म्हणून तुमच्या मानेवर मनू बसवतात. त्यामुळं अशा धम्म परिषदांच्याकडे टाइम टेबल घरात फेकून या आणि मग बघा. सास भोवती बघायला भरपूर वेळ आहे. महाराष्ट्राची हास्य जत्रा असं काहीतरी आलेलं आहे. मी किती कष्टाने प्रयत्न करतो हे पाहिल्यावर हसू येईल म्हणून, येतच नाही हसू, तेच हसतात. आणि आपण अशा हाताची घडी घालून काय बघताय, हास्य जत्रा बघतोय, सिरियस होऊन सांगतोय.
बुद्धिस्ट ही धर्म बदलण्याची, जात बदलण्याची गोष्ट नाही, तर गुलाम मुक्ती होण्याची गोष्ट आहे. किती गंभीर आहे. तुमच्या पोरांना म्हणू शकता टेक्स्टबुकमध्ये, पण तुम्ही कधी लक्षच देत नाही. आपण सांगतो क्लोनिंगच्या जगात आहोत आणि एमबीबीएसच्या पोरांना पुत्र कामेष्टी यज्ञ घातलाय की लेकरं होतात, हे सांगितले anti Buddha, anti Babasaheb, anti constitution, anti ethic, हे सगळं बघत चाललो ना आपण. कारण तुमच्यातला मध्यम वर्ग हा चिनी माकडासारखा व्हायला लागलेला आहे. अरे आम्ही तिथले नाहीच आहोत, आम्ही मध्यमवर्गीय. निघालो ना नीट, इकडे बघत नाही, तिकडे बघत नाही, मागे बघत नाही, सरळ अकरा वाजता ऑफिस आणि पाच वाजले की बेलवर बोट. ह्याला आमच्या घरातला लॅब्रेडॉर कुत्रा पण असंच आहे, इतका प्रामाणिक. शिस्त पाळणं म्हणजे कुत्रा होणं नाही आहे, माणूस पण गमावणं नाही आहे. म्हणून हा जो बुद्धाचा संदेश आहे तोच तुम्हाला वाचवण्याची शेवटची शक्ती आहे. तिथे दुसरा नाही आहे, इमर्जन्सी एक्झिट नाही आहे, ते एकच तुमच्या हातात आहे, बाबासाहेबांनी दिलेलं तुमचं जगणं, तुमचं जगणं सुंदर करणं, ते सौंदर्य विकसित करणं आणि माणूस म्हणून मिरवायला शक्ती देणं, हे एकच काम फक्त बुद्धिझम करू शकतो. कारण तो धर्म नाही तर वे ऑफ लाईफ आहे, सायंटिफिक थिंकिंग मेथडॉलॉजी आहे ती. इथे पेरू खाऊन, कोकणातला आंबा खाऊन कुणाला पोरं होत नाहीत, किती पण सांगू दे, आंबा खाल्ल्यावर पोरं होतात. मग कोकणातल्या पोरी मेल्याच असते ना, एक पण पोरगी झाली नसते. ह्याच्यातून बाहेर पडा प्लीज. हम्म तर आता थांबतो. जय भीम. अरे जय भीम, नमो बुद्धाय.